सोलापूर लोकसभेसाठी 2019च्या तुलनेत 1,20,000 मतदान अधिक झाले असून टक्केवारीही 0.75% वाढली आहे. त्यामुळे वाढलेली ही मते कोणाकडे झुकणार यावरच सोलापूरच्या खासदारकीचे गणित सुटणार आहे. मागील निवडणुकीपेक्षा या निवडणुकीत सहाही विधानसभा मतदारसंघात मतदान वाढले आहे. सर्वाधिक 36,034 मते सोलापूर दक्षिण मतदारसंघात वाढली असून तेथील लिंगायत समाजाचा टक्का आणि सिद्धेश्वर साखर कारखान्याच्या चिमणीचा प्रभाव या मतदारसंघात दिसण्याची शक्यता आहे. त्यामुळे शहर उत्तर आणि अक्कलकोट हे हक्काचे तर मित्रपक्षाच्या रूपाने मोहोळ मतदारसंघ किती ताकद देतो यावरच आमदार राम सातपुते यांच्या खासदारकीची स्वप्नपूर्ती अवलंबून आहे. इतर मतदारसंघात हाताचा बोलबाला झाल्याची चर्चा आहे. सोलापूर लोकसभेसाठी 12,01,586 मतदान झाले आहे. त्यात सर्वाधिक अक्कलकोट मतदारसंघात 2,12,790 मतदान झाले आहे. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत 18,000 मतदान जादा झाले आहे. याच मतदारसंघातून भाजपचे राम सातपुते यांना मोठ्या मताधिक्याची अपेक्षा आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यामुळे या मतदारसंघात भाजप लीड घेण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दुसरीकडे माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनीही आपली ताकद प्रणिती शिंदेंच्या पाठीशी उभी केलेली आहे. पण अक्कलकोटमध्ये कमळ लीड घेण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अक्कलकोट पाठोपाठ 2,11,251 मतदान हे पंढरपूर मतदारसंघात झाले आहे. हा मतदारसंघ भाजपकडे असला तरी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मंगळवेढा तालुक्यातील उपस्थित झालेल्या पाणी प्रश्नामुळे सत्ताधाऱ्यांची कोंडी झाली होती. तोच मुद्दा आमदार प्रणिती शिंदे यांनी लावून धरला होता. तसेच मराठा आरक्षणाचा मुद्दाही तेवढाच तापलेला होता. त्यामुळे पंढरपूरमध्ये सर्वाधिक मतदान झाले असले तरी आणि सत्ताधारी आजी माजी आमदारांचा हा मतदारसंघ असला तरी या ठिकाणी हात वरचढ ठरण्याची शक्यता आहे. मोदी लाट असूनही गेल्या निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे यांना या मतदारसंघातून मताधिक्य मिळाले होते. सोलापूर दक्षिण या मतदारसंघातही 2 लाखांपेक्षा अधिक मतदान झाले आहे. या मतदारसंघात भाजपचे माजी मंत्री सुभाष देशमुख आमदार आहेत. लिंगायत समाजाचे प्रमाण दक्षिण सोलापूर मतदारसंघात अधिक आहे. त्यामुळे सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडल्याचा सर्वाधिक प्रभाव याच मतदारसंघात जाणवण्याची शक्यता आहे. सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी हे या निवडणुकीत काँग्रेसच्या बाजूने उतरले होते. शेवटच्या दिवशी त्यांनी प्रणिती शिंदेंसाठी सभाही घेतली. पण काडादी यांनी भाजपसाठी कधी सभा घेतली असा युक्तिवाद भाजप समर्थक करतात. याशिवाय सोलापूर दक्षिणचे माजी आमदार दिलीप माने हेही यावेळी शिंदेंच्या बाजूने होते. त्यामुळे सोलापूर दक्षिणमध्ये काँग्रेसला आशा आहे. आमदार प्रणिती शिंदे प्रतिनिधित्व करत असलेल्या सोलापूर मध्य आणि सोलापूर शहर उत्तर या मतदारसंघात सारखेच मतदान झाले आहे. या दोन्ही मतदारसंघात 1,84,000 इतके मतदान झाले आहे. पण 2019च्या निवडणुकीपेक्षा शहर उत्तरमध्ये 20,102 तर सोलापूर मध्य मतदारसंघात 23,372 मते अधिकची पडली आहेत. सोलापूर शहर उत्तर हा माजी पालकमंत्री आणि 4 वेळा आमदारकीला निवडून आलेले विजयकुमार देशमुख यांचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाने 2019मध्ये भाजपला 63,667 इतके लीड दिले होते. यावेळीही त्याच यशाची पुनरावृत्ती भाजपला अपेक्षित आहे.
देशमुख यांनी आमदार सातपुते यांच्यासाठी जोरदार प्रयत्न केले आहेत. त्यामुळे प्रत्यक्ष किती मतदान भाजपला होते हे पाहावे लागेल.